शिवनेरी किल्ल्यावर शासकीय शिवजयंती साजरी होत आहे येत्या एकोणीस तारखेला. या ठिकाणी आपण आलेलो आहोत. जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा आहे तेजूरची ठाकरवाडी या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी या शाळेचे शिक्षक आपल्याकडे आहेत. सर, नेमकं कशा प्रकारे आपण या विद्यार्थ्यांकडून तयारी करून घेतलेली आहे आणि साधारण किती विद्यार्थी या खेळामध्ये सहभागी आहेत?
पंधरा दिवस झाले आम्ही याचा सराव करतो. साठ विद्यार्थी यामध्ये भाग घेत आहेत आणि लेझीम, ताशा वाजवणं आणि ढोल वाजवणं हे मुलांकडून आम्ही प्रात्यक्षिक करून घेत आहोत.
मॅडम, नेमके ह्या खेळामध्ये कोणते कोणते प्रकार आपण ठेवलेले आहेत आणि किती साधारण प्रकार आहेत?
लेझिम या कलादर्शनातून मी जवळजवळ पाच कला प्रकार प्रदर्शित करत आहोत. त्यामध्ये शारीरिक कसरतीच्या प्रकारामध्ये मनोरे आम्ही घेत आहोत. त्याचबरोबर छोट्या मुलांचं कुस्तीचा आखाडा आम्ही प्रकर्षाने दाखवणार आहोत आणि त्याचबरोबर लाठीकाठी आणि तलवारबाजी हे गेम आम्ही कमी अवधीमध्ये, कमी वेळामध्ये आम्ही ह्या गेममध्ये दाखवणार आहोत. त्याचबरोबर भारत देश हा शेतकरी प्रधान देश असल्यामुळं, शेतीप्रधान देश असल्यामुळं शेतकऱ्यांचं जीवन हे सर्व शेतीवर अवलंबून असतं. त्यांची नांगरणी असेल, पेरणी असेल किंवा पीक कापणी असेल, मळणी असेल किंवा झोडणी असेल, हे सर्व कलाप्रकार आम्ही ह्या थोड्याशा वेळामध्ये, कमी वेळामध्ये लेझिम या कलाप्रकारातून सादर करत आहोत. तेजूर ठाकरवाडी शाळा.
तर पारंपरिक खेळांनी या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचं स्वागत केलं जाणार आहे. या खेळामध्ये सहभागी झालेले विद्यार्थी माझ्याबरोबर आहेत. मला सांग, तुला काय वाजवायला आवडतं आणि तू कोणत्या याच्यामध्ये सहभाग घेतलाय?
ढोल. माझे नाव उमेश अशोक केदार. मी आत्ता सातवी शिकतो. मी पाचवीपासून ढोल वाजवतो. एवढ्या मुख्यमंत्र्यासमोर ढोल वाजवण्याचे कला मला सादर करण्याचा आनंद, खूप आनंद होतो.
तू काय सांग?
माझे नाव करीना सचिन जाधव आहे. आम्ही गेल्या वर्षीपासून आम्हाला शिवनेरी किल्ल्यावर जाण गेल्याचा खूप आनंद आहे. पण या वर्षी पण आमचा पहिला नंबर आला आहे. आम्ही यावर्षी पण शिवनेरी किल्ल्यावर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्र्यांसमोर कला साजरी करणार आहोत.
माझे नाव प्रशांत संतोष सांगडे. मी येथे सातवीत शिकतो. मी पाचवीपासून ताशा वाजवतो. ह्या वर्षी आम्ही शिवनेरी किल्ल्यावर जाणार आहे. ते मुख्यमंत्र्यांसमोर आमची कला दाखवणार आहे. आणि मी आ ह्या वेळेस गावातच ताशा वाजवत होता, आता अख्खी जगात दिसणार आहे, याचा मला अभिमान आहे.
नक्कीच. तर ह्या पारंपरिक खेळामध्ये सहभागी होत असताना येथील शिक्षकांसोबतच विद्यार्थ्यांना देखील मोठ्या प्रमाणात आनंद होताना दिसतोय. त्यामुळे त्यांच्या उत्साहाला एक नवीन वेगळी दिशा या निमित्ताने येते. Pawan Gadekar, I one news, Junnar.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय